जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, फॉर्मची डेट वाढलेली आहे, तुम्हाला सर्वांनाच माहित पडलं, कालपासूनच सुरू झालेलं आहे. तर आतापर्यंत बघा फॉर्म किती आले ते. आता मुंबईचं आता जस्ट एका विद्यार्थ्याने फॉर्म भरला आहे मुंबईचा, आणि मुंबईचं एकंदरीत फॉर्मची जी संख्या आहे आज 11 वाजता 11:30 वाजता फॉर्म भरलेला त्यांनी, तर 1,91,100, 1,91,228 1,91,228 अर्ज क्रमांक आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत मुंबई शहर जर आपण बघितलं तर मुंबई शहराला एवढे अंक म्हणजे एवढे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आणि जर आपण एंड पर्यंत बघितलं, अजून 2-3 दिवसामध्ये बघितलं, 2 लाखाचा आकडा पार होऊ शकतो, त्याच्यापेक्षा कमीच राहणार. ठीक आहे, 2 लाखापर्यंत मुंबईचं सांगितलं मी. त्याचप्रमाणे अजून काही जिल्हे आहेत जिथं मुलांचे अर्ज आहेत. आता मुंबई शहर झालं, मुंबई लोहमार्ग, आता मुंबईचं लोहमार्गाचं सुद्धा, मुंबई लोहमार्ग या ठिकाणी सुद्धा त्याचे देखील फॉर्म आलेले आहेत. जवळपास 27,570 फॉर्म लोहमार्गला आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये वाढवून जास्तीत जास्त 30,000 प्लस या ठिकाणी फॉर्म जाऊ शकतात. त्याच्यानंतर नाशिक ग्रामीणला सुद्धा या ठिकाणी बघा, नाशिक ग्रामीण या ठिकाणी फॉर्मची संख्या 11,053 आलेले आहेत. याच्यामध्ये आणखी वाढ होऊ शकतात. SP Dhule या ठिकाणी जर आपण फॉर्मची संख्या बघितली एकंदरीत तर SP धुळेला सुद्धा 7,852 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. SP Bhandara जर आपण बघितलं या ठिकाणी भंडारा या ठिकाणी बघितलं तर इथे 3,664 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आता बघा शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत, फॉर्मची संख्या देखील जास्त फास्ट वाढणार नाही, कारण जवळपास 90% मुलांनी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून झालेले आहेत. जे राहिलेले 10% आहेत तेच आता फॉर्म भरतील. ज्यांना काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत त्यांचाच आता फॉर्म भरला जाणार आहे. म्हणजे 90% मुलांनी फॉर्म भरलेत आणि काही मुलं आहेत ज्यांचं या जिल्ह्यात नको त्या जिल्ह्यात टाकू, त्या जिल्ह्यात नको तिसऱ्या जिल्ह्यात जाऊ, ते पण आहेत, ते पण असू शकतात. आता या ठिकाणी बघा SP Sambhajinagar, Sambhaji नगर जे आहे या ठिकाणी जर आपण फॉर्मची संख्या टोटल बघितली तर जवळपास 2,549 फॉर्म आलेले आहेत. जागाही कमी आहेत, फॉर्म पण कमी आहेत. ठीक आहे, 600 आहेत 49, याच्यामध्ये जास्त प्रमाणात वाढ होऊ शकते बरं का, असं काय नाहीये. ठाणे शहर, आता बरेच जण विचारतोय सर ठाणे शहराचा फॉर्म किती, ठाणे शहराचा फॉर्म किती शहर. बघा माझ्यापर्यंत जी काही माहिती आलेली आहे त्यानुसार ठाणे शहरामध्ये जवळपास 16,245 फॉर्म झालेले आहेत. त्याच्यामध्ये आणखी वाढ होऊ शकते किंवा आकडेमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, लेकिन ठाणे शहर सुद्धा 16,000चा आकडा पार झालेला आहे. नागपूर कारागृह जर आपण बघितलं, नागपूर कारागृह बघा, नागपूर कारागृहाचं जर फॉर्मची संख्या बघितलं तर या ठिकाणी 47,000 627 फॉर्म नागपूर कारागृहाला आतापर्यंत आलेले आहेत. ठाणे ग्रामीण सुद्धा काही कमी नाही आहे. ठाणे ग्रामीणला सुद्धा फॉर्मची संख्या जी आहे ती जवळपास फक्त मुलींची संख्या 3258 आलेली आहे ठाणे ग्रामीण फक्त मुली. त्याच्यानंतर SP रायगडचं जर आपण बघितलं, SP Raigad, ठीक आहे, SP रायगडचं जर बघितलं आपण तर या ठिकाणी 3662 फॉर्म, त्याच्यापेक्षा जास्तही फॉर्म SP Raigad या ठिकाणी आलेला आहे. मुंबईचं तर ॲक्युरेट माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने फॉर्मची संख्या आलेली आहेत, फॉर्मची डेट वाढून गेलेली आहेत मित्रांनो. आणि सर्वात चांगली गोष्ट असं आहे की मुंबई पहिल्यांदा असं होतोय की 2 लाखाच्या आत फॉर्म संपत आहेत, म्हणजे स्टॉप होतोय फॉर्मची संख्या दरवर्षापेक्षा. आणि भरपूर जिल्हे, आता ठाणे शहरामध्ये आपण 16,000चा आकडा या ठिकाणी बघतोय, 17,000 पर्यंत जाऊ शकते, लय झालं तर 20,000 पर्यंत जाऊ शकते. दरवर्षी फक्त ठाणे शहराचं जर आपण बघितलं 30 ते 35 हजार फॉर्म असायचे, पण यावर्षी अर्धे फॉर्म फक्त आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर येऊया आपण या ठिकाणी मुंबई लोहमार्ग या ठिकाणी 27,000 फॉर्म आपल्याला दिसत आहेत, पण ह्याचं जर आपण रेकॉर्ड बघितलं दरवर्षाचं तर याचं सुद्धा जवळपास 40 ते 45 हजार पर्यंत फॉर्म जात होते, हे सुद्धा 50% वरती आलेले आहेत, जवळपास 30 ते 40% कमी झाले. म्हणजे भरपूर ठिकाणी असे आहेत की 30 ते 40%, 30 ते 40% फॉर्मची संख्या कमी झालेली आहे. का? आधार कार्ड लिंकमुळे मुलांना ऑप्शनच राहिला नाही डबल फॉर्म भरायचा, त्यामुळे फॉर्मची संख्या कमी झालेली आहे. संधी खूप मिळालेली आहे. ऑब्व्हियसली जे मेरिट आहे ते सुद्धा यावर्षी जास्त नाही, पण कमीत कमी 2 ते 4 मार्काने कमी होऊ शकते. दरवर्षापेक्षा मेरिट यावर्षी 2 ते 4 मार्काने कमी होऊ शकते. म्हणजे तुम्हाला पोलीस भरतीसाठी, पोलीस होण्यासाठी सर्वात मोठी संधी मिळालेली आहे. फक्त या संधीचा फायदा नक्कीच घ्या. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.